आजकाल सगळीकडे डिटॉक्सच्या नावाखाली अनेक मसाज सेंटर्स आहेत किंवा स्पा आहेत आणि बऱ्याच जणांचा एक गैरसमज असतो की मसाज केला की स्टीम घेतली की झाली शरीर शुद्धी, झालं पंचकर्म. अर्थात मसाजमुळे छान वाटतं हे खरंय, पण ही Treatment नाही, उपचार नाही आणि पंचकर्म तर त्याहूनही नाही. पंचकर्मात सुद्धा स्नेहन आहे, स्वेदन आहे, पण ही पूर्वकर्म आहेत, म्हणजे जे मुख्य कर्म करणार आहोत त्याला सहाय्यक असलेली कर्म आहेत. पंचकर्माविषयी स्पष्ट सांगितलंय, ज्याला शरीरशास्त्राचं ज्ञान नाही अशा व्यक्तीनं शरीरातून दोष बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर जसं कच्च्या फळातून रस काढण्याचा प्रयत्न केला तर रस सुद्धा निघत नाही आणि फळही खराब होऊन जातं. त्याप्रमाणे दोष निघत नाहीत आणि शरीराचं नुकसान नक्की होतं. म्हणून कुठल्याही फॅन्सी नावाखाली मेडिकल बॅकग्राऊंड नसलेल्या व्यक्तींकडून पंचकर्म किंवा कुठल्याच Treatment करू नका. शरीरशास्त्र आणि आयुर्वेद खूप सूक्ष्म पातळीवर समजून घेण्याचं शास्त्र आहे. फक्त रिपोर्ट्सच नाहीत तर तुमच्या शरीराची स्थिती, वय, अग्नी, प्रकृती या सगळ्यांचा विचार करून नंतर योग्य उपचार किंवा पंचकर्म करणाराच खरा वैद्य असतो.